आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, बच्चू कडू महायुतीतून बाहेर. अमरावती मतदारसंघाचा तिढा सुटण्यापेक्षा आता वाढताना दिसत आहे. प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी आता आक्रमक पवित्रा घेतला आहे. बच्चू कडू यांनी खासदार नवनीत राणा यांच्या उमेदवारीला विरोध केला आहे. वेळ पडली तर आपण युतीतून बाहेर पडू, प्रहार पक्षाचा उमेदवार अमरावती लोकसभेला उभा करू, पण नवनीत राणा यांना कोणत्याही परिस्थितीत पाठिंबा देणार नाही, अशी टोकाची भूमिका बच्चू कडू यांनी घेतली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रेमामुळे आता आम्ही अडचणीत येतोय, असं मोठं विधान बच्चू कडू यांनी केलं आहे. बच्चू कडू यांची ही भूमिका भाजप आणि महायुतीसाठी धोक्याचा इशारा आहे. बच्चू कडू यांचा अमरावतीत मोठा चाहता वर्ग आहे. तसेच सर्वसामान्य नागरिक बच्चू कडू यांच्या शब्दाचा मान ठेवतात. त्यामुळे बच्चू कडू यांनी युतीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला तर त्याचा मोठा फटका महायुतीला बसू शकतो. नवनीत राणा यांना आमचा पाठिंबा अजिबात नाही. अशा परिस्थितीत पाठिंबा अजिबात राहणार नाही. ही जी स्थिती निर्माण केलेली आहे यामध्ये मानसिकता नाही. वेळ आली तर युतीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेऊ, अशी टोकाची भूमिका बच्चू कडू यांनी घेतली आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात माझे दोन आमदार सोडून किमान 1 लाख मते त्या भागात आहेत. खरा दावा तर आम्हीच करायला पाहिजे होता, पण आम्ही प्रामाणिकपणे काम करणं थोडं अंगलट येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रेमामुळे आम्ही थोडा अडचणीत येतोय, असं देखील विधान बच्चू कडू यांनी केलं आहे. वेळ आली तर आम्ही लोकसभेसाठी उमेदवारी देऊ. त्यांनी तोडायची सुरुवात केली तर आम्ही तोडू. आम्हालाही वाईट वाटतंय, युतीतून बाहेर जायचं नाही, पण तुम्हाला ठेवायचंच नाही तर आम्ही एवढे काही गुलाम नाहीत, आम्ही एवढे लाचारही नाहीत, अशी टोकाची भूमिका बच्चू कडू यांनी घेतली आहे. यावरून तुम्हाला काय वाटते, बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडणार का? यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त.